आजचा जो कार्यक्रम आहे हा महाराष्ट्र शासनामध्ये मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण जी योजना आहे याच्यामध्ये लाभार्थ्यांना, जे लाभार्थी आहेत त्यांना चांगल्या प्रकारची माहिती देण्यासाठी सर्व जे आमचे खासदार आहेत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गव्हर्नमेंट कलेक्टर ऑफिसचे जिल्हाधिकाऱ्यांना बोलून ह्या दोन्ही योजनांची माहिती कशी या योजनाचा लाभ सर्वसामान्यांना मिळाला पाहिजे आणि त्यासाठी कार्यकर्त्यांचं एक ट्रेनिंग शिबिर आहे.
योजनेमध्ये भाग घेण्यासाठी उमेदवाराची पात्रता काय असणं आवश्यक आहे? तर त्याचं किमान वय जे आहे ते 18 वर्ष असावं, कमाल वय जे आहे ते 35 वर्ष असावं. शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदविका, पदवी आणि पदव्युत्तर पदवी यापैकी कुठलेही एक असेल तरी तो लाभ घेऊ शकतो. उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा. नंतर उमेदवाराचा आधार नोंदणी केलेली असावी. आधार कार्ड हे अपडेट असणं गरजेचं आहे. जुनं आधार कार्ड असेल तर ते बँक लॉगिन करताना प्रॉब्लेम येतो किंवा त्याचे ऑनलाईन ज्या वेळेला विद्यावेतन दिलं जाईल तर त्यावेळेला अडचणी येऊ शकतात.
आणि मला वाटतं यामध्ये महिला यांचा, ज्या गरीब महिला आहेत खास करून, यांना त्याचा लाभ मिळेल.
त्यामुळं आधार कार्ड हे अपडेटेड असावं. उमेदवाराचे बँक खातं जे आहे ते आधार संलग्न असावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उमेदवाराने भारत बँक संकेतस्थळावर रोजगार नोंदणी केलेली असावी, म्हणजे त्यांनी तिथं एम्प्लॉयमेंट कार्ड काढलेलं.
आणि शासनाची ही संकल्पना आहे की अशा प्रकारचा लाभ खऱ्या अर्थाने त्या महिलांना मिळण्यासाठी ही योजना आहे. आणि आता जे प्रेझेंटेशन ते देतात याच्यामध्ये हे कौशल्य विकासातर्फे तरुणांना जो उद्योग स्वतःचा उद्योग करण्यासाठी आणि त्यांना स्वयंरोजगार निर्माणासाठी ज्या योजना केंद्र सरकारच्या आहेत, ज्या मुख्यमंत्र्यांच्या हाताखाली महाराष्ट्र शासनाने ज्या आणल्यात त्याची माहिती आज देत आहेत.
जर एखाद्या आस्थापनेला वाटलं की आता 6 महिन्याचा कालावधी पूर्ण झालेला आहे तरी सुद्धा ह्या उमेदवार म्हणजे चांगलं काम करत आहे, तर ती आस्थापना जर त्याला योग्य वाटलं तर आणि त्या उमेदवाराचं जर इच्छुकता असेल त्या ठिकाणी काम करण्यासाठी तर त्याला पुढे कंटिन्यू करू शकते.
मला वाटतं ह्या दोन्ही योजनांमुळे एकतर बेकार तरुणांना, बिनारोजगार तरुणांना आणि खास करून अत्यंत गरिबाच्या परित्यक्ता किंवा गरीब अशा महिलांना याचा लाभ 1500 रुपये जरी मिळाला तर मला वाटतं त्यांचं एक प्रकारचं राशन, पोटपाण्याचं, उपासमारीचं हे त्यातून सुटेल आणि एक प्रकारे त्यांच्या कुटुंबाला त्याचा लाभ होईल.
त्यानंतर प्रशिक्षण हे 6 महिन्याचं प्रशिक्षण असणार आहे. तर प्रशिक्षणासाठीची प्रशिक्षणाची जी दैनिक हजेरी आहे ती ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्यात येणार आहे. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी आणि अनुभवनीय रजा यांचा पण अंतर्भाव असणार आहे. जर एखादा उमेदवार महिन्यातून 10 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त गैरहजर जर केला तर त्याला त्या महिन्याचं विद्यावेतन देण्यात येणार नाही.
आणि त्या दृष्टीने आज ज्या काही योजना आहे त्या आज माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार यांनी आपल्या प्रयत्नाने आयोजित केल्यात.
किंवा एखाद्या उमेदवारांनी लाभ घेतला आणि पहिल्याच महिन्यात त्यांनी प्रशिक्षण सोडून दिलं तरी सुद्धा त्याला विद्यावेतन मिळणार नाही.
ही एक चांगली योजना आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना या योजना करतील आणि खालच्या स्तरापर्यंत या योजनेचा लाभ लोकांना मिळेल.
नॅप्स आणि मॅप्स शासनाच्या ज्या स्कीम आहेत त्याच्यामध्ये यापूर्वी लाभ.
धन्यवाद.